जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या कराव्या, तसेच अठ्ठावीस मे पर्यंत आंतरजिल्हा बदलीसाठी ना हरकत प्रमाणपत्र दिलेल्या शिक्षकांना पदस्थापना द्यावी या मागणीसाठी शिक्षकांनी आपल्या कुटुंबासह जिल्हा परिषदेसमोर लक्षवेधी आंदोलन केले.
मी सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व्हिसला आहे. गेली साडेसात वर्ष हे प्रशासन आमचा अजिबात विचार करत नाही. आमच्या सर्वांच्या संसाराचा यांनी खेळखंडोबा लावला. आज मुख्यमंत्री त्यांच्या मिसेसची बदली दोन महिन्यात करून आणतात, तो त्यांचा संसार, आणि आम्ही वर्षातून पन्नास वेळा जिल्हा परिषदला खेटा घालतो, तरी हे आमचा कुठल्याही प्रकारे विचार करत नाही. आमचा गुन्हा काय? हा आमचा अधिकार आहे. सहा वर्ष झाले या जिल्हा परिषदेने अजिबात आंतरजिल्हा बदली केली नाही. पती पत्नीचा क्लेम लावता कशासाठी? सगळं वगळून टाका तुमच्या मनाने, तुम्हाला काय भरती करायची, तुम्हाला काय करायचं ते करा. आमचा विचार कधी करणार शासन? माझा थेट मुख्यमंत्री साहेबांना प्रश्न आहे हा, की त्यांनी आमचा विचार विचार करावा आणि आमच्या लवकरात लवकर आम्ही पदस्थापना मिळाल्याशिवाय इथने इथनं हलणार नाहीयेत. आमच्या सर्वांच्या त्वरित बदल्या कराव्या, ही आमची सर्वांची मागणी.
मी सुनीता अंकुश ढवळे, कोल्हापूर जिल्ह्यात शिक्षिका म्हणून काम करते. गेल्या वर्षापासून आम्हाला अहमदनगर जिल्हा परिषदेने एन ओ सी हे प्रमाणपत्र दिलंय. एन ओ सी हे प्रमाणपत्राचा अर्थ काय आहे? No objection certificate. आम्हाला या जिल्ह्यामध्ये घेण्यास काहीच हरकत नाही, हरकत नाही. तर त्यानंतर तुम्ही शिक्षण सेवकांची भरती केली, करा, तुम्हाला जागा होते, पण आता जागा आहे तर आम्हाला या ठिकाणी तुम्ही घ्या. या वर्षाच्या मुलीला घेऊन मी त्या ठिकाणी एकटी काम करते. तिचे वडील येऊन गेल्यानंतर मुलगी त्या वडिलांचा शर्ट घेऊन पप्पा पप्पा करते. तिला उत्तर द्यायला आम्हाला काहीच नाहीये, उत्तर नसतं आम्हाला. काय यांना प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर देणार आम्ही त्यांना? त्यामुळे मा-, माझी या प्रशासनाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही आम्हाला लवकरात लवकर पदस्थापना द्या आणि इथे घ्या. तुम्ही आम्हाला पदस्थापना दिल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. मी आणि माझी मुलगी दोन्ही उपोषणाला बसणार. पदस्थापना द्या तर आम्ही इथून उठणार. एवढंच माझ्या या प्रशासनाला कळकळीची विनंती आहे.
जवळ दोन हजार फाईल आहेत आपल्याकडे. दरवर्षी तीन चारशे तीन चारशे जागा रिक्त होतात. आजही आपल्याकडे दोनशे जागा रिक्त आहेत असं अधिकृतरित्या मीडियाला त्यांनी दिलेलं आहे, परंतु अद्याप या जागा भरलेल्या नाहीत. तर आमची एकच मागणी या ठिकाणी आहे, रिक्त जागावरती त्वरित पदस्थापना द्यावी. आणि आमचा जो विखुरलेला संसार आहे, आज या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक आलेले आहेत. कुणी चंद्रपूरमध्ये, कुणी भंडाऱ्यात आहेत, कुणी औरंगाबादमध्ये, कुणी रायगडला आहे, कुणी नाशिकला आहे. अशा वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये काही महिला आपल्या मुलींना घेऊन, मुलांना घेऊन त्या ठिकाणी राहत आहेत, एकट्या राहत आहेत. आणि हा जो विस्कटलेला संसार आहे, या विस्कटलेल्या संसाराची शासनाने या जिल्हा परिषदेचे शिवसाहेब यांनी लक्ष घालून हा त्वरित निकाली काढावा. जोपर्यंत हा प्रश्न निकाली निघत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही सर्व आमचे बांधव आणि भगिनी आजपासून उपोषणाला बसलेलो आहोत आणि हा उपोषणाचा लढा निकालाने देणार आहोत.
याबाबत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात ते म्हणाले की तेरा मार्च दोन हजार पंधरा रोजी आंतरजिल्हा बदलीधारकांना जिल्हा परिषद नियमांना अनुसरून प्राप्त प्रस्तावांपैकी दोनशे सात शिक्षकांना न हरकत प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. सदर प्रक्रियेला एक वर्ष होऊनही अद्याप सदर दोनशे सात शिक्षकांना न्याय देण्यात आलेला नाही. या शिक्षकांना पदस्थापना देण्यात यावी असे निवेदनात म्हटले. या आंदोलनात शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भाऊ नामदेव मावळे, माझा मुलगा जालनाला आहे, पंधरा वर्ष झाले, अजून बदली होईन म्हणून मी इथं आलोय. मी उपोषण करणार, मा इथं जीव गेला तरी चालेल, हे म्हणणं आहे माझं. मी काठी टेकीत इथं आलोय. मुलगी पुणे जिल्ह्यात, मुलगा जालना जिल्ह्यात, आम्हाला तांब्या भरून द्यायला कोण नाही, म्हातारा म्हातारीला इतकी परिस्थिती आहे.
या लहान मुलीला घेऊन मी तिच्या वडिलापासून, कुटुंबापासून लांब राहते. तर ह्याचा प्रशासनाला जरा कळकळीची विनंती आहे माझी, लवकर घ्यावं अशी.
आज आज परिस्थितीत जालना असेल, सांगली असेल, त्यानंतर नाशिक असेल, धुळे असेल, या ठिकाणी रिक्त जागा होत्या. या रिक्त जागांवरती आंतरजिल्हा बदली प्रस्तावामधून प्राप्त शिक्षक त्या ठिकाणी भरण्याचं काम चालू आहे आज. आणि आपला जिल्हा परिषद मात्र अद्याप कोणत्याही प्रकारचं धोरण जाहीर नाही किंवा कोणत्याही प्रकारची कारवाई नाही आहे. आम्हाला तर सर दीड वर्षापूर्वी एन ओ सी दिलेली आहे, त्यावेळेस जागा रिक्त होत्या, जागा रिक्त असून देखील त्यांनी घेतलं नाही आहे, म्हणून आमचा लढा चालू आहे.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.